कुडाळ शहरातील खरेदी विक्री संघ असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीनमधील बारा लाख पासष्ट हजार नऊशे रुपयांची रोख रक्कम चोरताना कुडाळ पोलिसांनी दोन चोरट्यांना रंगेहात पकडलाय. दरम्यान यातील एका आरोपीनं पळ काढला, मात्र हा आरोपी पंडूर इथं पोलिसांच्या हाती लागला तर अजून दोन आरोपी कारमधून पळालेत. ते अद्याप सापडून आलेले नाही आहेत, अशी माहिती अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांनी कुडाळ पोलीस ठाणे इथं दिली आहे. ते म्हणाले, खरेदी विक्री संघाच्या साधना बाजारजवळ असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मध्ये कोणीतरी इसम संशयास्पद हालचाल करत असल्याची माहिती पोलीस यंत्रणेला मिळाली. राखीव असलेले पोलीस ममता जाधव, शांताराम वराडकर, रिडन बुथेलो चिंदरकर हे एटीएमच्या ठिकाणी गेले. त्यावेळी त्या ठिकाणी एटीएम मशीनच्या गाळ्यामध्ये कोणीतरी आतमध्ये काहीतरी करत असल्याचा आवाज येत होता. गाळ्याचं शटर बंद होतं. राखीव पोलिसांनी सावधगिरी बाळगत त्यांना आवाज दिला. त्याबरोबर एटीएम मशीन फोडून त्यातील रोख रक्कम असलेले बॉक्स बाहेर काढून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पोलिसांनी या आरोपींवर झडप घातली. यातील एक आरोपी पोलिसांच्या हाती लागला तर दुसरा आरोपी रोख रक्कम असलेला एक बॉक्स घेऊन हिंदू कॉलनीच्या दिशेने पळून गेला. त्याचा पाठलाग करण्यात आला, मात्र अंधाराचा फायदा घेऊन तो पळून गेला. त्यानंतर राखीव पोलिसांनी पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्याशी संपर्क साधल्यानंतर घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक गणेश कराडकर, संजय कदम, रुपेश सारंग, कृष्णा केसरकर, अमोल महाडिक तसंच इतर पोलीस कर्मचारी दाखल झाले आणि पळ काढलेल्या चोराच्या मार्गावर गेले. रोख रकमेचा बॉक्स घेऊन पळालेला चोर पंडूर इथं सापडला. हा चोर हिंदू कॉलनी मार्गे महामार्गावर पावशी या ठिकाणी कुणाची तरी सायकल घेऊन सायकलच्या कॅरियरला रोख रकमेचा बॉक्स टी शर्टनं बांधून तो ओरोसच्या दिशेनं जात असताना पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांना तो महामार्गावर दिसून आला. त्याची चौकशी केली असता त्यांना सायकल आणि रोख रकमेचा बॉक्स टाकून जवळच असलेल्या हातेरीवरून येणाऱ्या पावशीमधील नदीमध्ये उडी घेतली आणि तो पुन्हा पळून गेला. दरम्यान सर्व पोलीस यंत्रणेला याबाबतची माहिती देण्यात आली. स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा यामध्ये सामील झाली. पंडूर इथं पोलीस यंत्रणा दाखल झाल्यावर त्या ठिकाणी एका दुकानामध्ये वडापाव खात असताना या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही चोरी करण्यासाठी चार आरोपी आले होते. दोन आरोपी एटीएम मशीनच्या ठिकाणी तर दोन आरोपी कारमध्ये बसले होते. ही कार एटीएमच्या समोर पार्क करण्यात आली होती. या आरोपींना पकडताच कारमधील दोन्ही आरोपीनं कारसह पलायन केलं.
त्यांचा पोलीस अद्याप शोध घेत आहेत. दरम्यान या चोरीमध्ये सुमारे बारा लाख पासष्ट हजार नऊशे रुपये रोख रक्कम मिळाली आहे. याबाबत स्टेट बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापक गावडे यांनी नोटांची तपासणी केली. या चोरट्यांनी सर्व सावधगिरी बाळगली होती. एटीएम मशीनच्या आजूबाजूला असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या वायर्स कट केल्या. त्यानंतर गॅस कटरनं त्यांनी एटीएमची मशीन कापली आणि चोरी करायला सुरुवात केली. ही चोरी पहाटे साडेतीन ते चार वाजण्याच्या सुमारास सुरू केली. दरम्यान एटीएम मशीनमध्ये असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी दिल्ली इथं झाली. दिल्ली येथील कर्मचाऱ्यांनी मुंबई आणि नंतर कुडाळ इथं एटीएम मशीनच्या खोलीमध्ये काहीतरी वेगळ्या हरकती दिसत असल्याचं पोलीस यंत्रणेला कळवलं. ही माहिती मिळताच कुडाळ पोलीस ठाण्याचे राखीव असलेले चार पोलीस कर्मचारी एटीएमच्या ठिकाणी दाखल झाले आणि ही चोरी उघड झाली आणि चोरीतील मुद्देमाल आणि चोरही रंगेहात सापडलेत.